आता एक वाजत आलेले आहेत. आम्हाला काल भारद्वाज साहेबांनी सीएम किंवा डीसीएम ची भेट घालून देण्याचा काल शब्द दिलेला आहे. एक वाजलेले आहे. आपण दिलेला शब्द पाळा. पोलीस प्रशासन दिलेला शब्द पाळा. पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन. हम सब, हम सब, हम सब. अकरा महिन्याची मुदतवाढ, अकरा महिन्याची मुदतवाढ. राज्य शासनानं आमच्या आंदोलनाचा धसका घेऊन काल रात्री निघालेला जी आर आज सकाळी रद्द केलेला आहे. तर दुसरा जी आर काढण्याच्या अगोदर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि राज्याच्या मंत्रिमंडळानं आमच्या प्रशिक्षणार्थ्यांच्या भावना संपूर्णपणे ऐकल्यानंतर दुसरा जी आर काढावा, नाही तर राज्य शासनाला पुन्हा दुसरा जी आर रद्द करण्याची नामुष्की याची काळजी घ्यावी. कारण आज नामुष्की वडवले शासनावर. कालच जर आमची भेट झाली असती तर काल जी आर चुकीचा निघाला नसता. आम्ही जो पाच महिन्याचा मा- न मागितलेला जी आर दिलाय तो राज्य शासनानं आज रद्द केला. बरोबर आहे का? हा. अरे निवेदनाची गोविंदराव अजून एकदा द्या. दहा द्या, पाच द्या. आपल्याकडे निवेदनाच्या कॉप्या भरपूर आहेत. Madam madam madam.
तुम्हाला साहेब बोलवणार आहे. तुम्ही आता निवेदनाची कॉपी द्या. तुम्हाला आमचे साहेब बोलवणार आहेत.
यस. किती वाजता? अरे स्पीकर बंद पडला का?
वेळ दूर पडते.
ते आणायचं ना. अरे ते बॉक्स आणा ना.
ऐकलं का साहेब?
साठे साहेब हे घ्या. साठे साहेब आणि भारद्वाज साहेब, या ठिकाणची पोलीस यंत्रणा इतकी चांगली आहे, कारण तुम्हाला पण स- सद्भावना आहेत. तुम्हाला पण हे लेकरं आपल्याच कुणाचे तरी भावाचे लेकर आहेत ह्याची तुम्हाला जाणीव असल्यामुळं तुम्ही जेव्हा केव्हा.
अगोदर तुम्ही सुद्धा आमच्या भूमिकेत कुठेतरी कुठेतरी कोणतरी होतं. म्हणून या आमच्या वेदना तुम्हाला नक्कीच कळतात. या वेदनाची जाणीव शासनाला करून द्या आणि पुन्हा पाच वाजेपर्यंत वेळ दौडू नका. आज काहीतरी वेगळं होईल. एखादा प्रशिक्षणार्थी आपला जीव गमावून बसल्यानंतर महाराष्ट्र पेटेल, त्याच्यासाठी आज आम्ही यांना, आज नववा दिवस आहे, महाराष्ट्र पेटणार नाही, महाराष्ट्र शांत राहायला पाहिजे. महाराष्ट्र शांत राहायला पाहिजे असं जर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला वाटलं तर महाराष्ट्रातल्या संपूर्ण बेरोजगारांचा प्रश्न आज सोडवलाच पाहिजे. महाराष्ट्रातील बेरोजगारांना रोजगार, महाराष्ट्रातील बेरोजगारांना रोजगार. अरे पाच महिने नको, अरे पाच महिने नको, अरे पाच महिने नको, अरे पाच महिने नको. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, मुदतवाढ आमच्या हक्काची. अरे दहा टक्के आरक्षण आमच्या हक्काचं, दहा टक्के आरक्षण आमच्या हक्काचं, अकरा महिन्याची मुदतवाढ आमच्या हक्काची, पंचवीस हजार रुपये मानधनात वाढ आमच्या हक्काची. अरे कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? हम सब, हम सब, हम सब, हम सब इनकलाब, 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 इनकलाब. अरे बोल साथियों, अरे बोल साथियों, अरे बोल मेरी बहना, अरे बोल मेरे भैया, अरे बोल साथियों, अरे बोल साथियों, अरे बोल साथियों, अरे बोल साथियों, हमारी मांगे पूरी करो, अरे हमारी मांगे पूरी करो, अरे हमारी मांगे पूरी करो. पंचवीस हजार रुपये मानधनात वाढ, पंचवीस हजार रुपये मानधनात वाढ.
बालाजी पाटील साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बालाजी पाटील साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बालाजी पाटील साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा.
पोलीस प्रशासन जिंदाबाद.
मीटिंग चालू आहे, मीटिंग चालू आहे आणि साहेब बोललेले आहेत.
हा हा नाही नाही, हो का, गडबड करू नका. ये अंदर की बात है, पुलिस हमारे साथ है.
दिशाभूल करू नका, दिशाभूल करू नका.
<laughs> अजिबात होणार नाही.
इतकी
हे आपलेच कोणीतरी आहेत, त्यांच्याही काही मर्यादा आहेत, पण आमचं भांडण शासनाबरोबर आहे, आमचं भांडण पोलीस प्रशासनाबरोबर नाही.
आपल्याला बोलवतात मी सांगितलं, फक्त मीटिंग चालू आहे, पाच दहा मिनिटात जाईल.
वेळ लावू नका सर.
आणि सकाळी पण त्यांनी फोन लावला.
चला, भारत माता की वंदे वंदे वंदे, जय श्रीराम, जय जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा बसवेश्वरांचा, राजा छत्रपती संभाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा.
भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पोलीस प्रशासनाचा.
तुम्हाला बोलवायचं पाहिजे मी स्वतः.
यस, चला आपण यांचा यांचा मान घेऊ, नाही तर नाही तर आता आपल्याला आज तर आम्ही विधान भवनावर जाणार. एक तर आम्ही विधान भवनावर मुख्यमंत्र्याची भेट घेऊ, नसेल तर विधान भवन, नाही तर जेलमध्ये जाऊ.
शेवटचा पर्याय आमचा.
आज आम्ही जेलमध्ये जायला तयार आहोत.
साहेब, आमचा आमचा विचार करा साहेब. काल आम्ही
रेल्वे स्टेशनला झोपले, रेल्वे स्टेशनला.
काल काल तुम्ही आमचा मान ठेवला साहेब. आज
हो, आम्ही आम्ही आमचे महिला रेल्वे स्टेशनला झोपणार आहेत.
आम्हाला काल सांगितलं साहेब, दहा वाजेपर्यंत भेट करतो, अजूनपर्यंत मुख्यमंत्र्यांची भेट झाली नाही साहेब.
चला घोषणा द्या.
आम्ही बी उद्या धनाजी साहेब
भारत माता की.
या
तळमळत आहे साहेब.
हो का, बाराने तिकडे बसल्या, कसं करावं लागेल. इथं येऊन सुद्धा असे.
कशी गेले ना, आपलं काय काम आहे?
हो. बाहेर आले की बोलायला लावतो तुमचे.
यस यस
रात्री पण एक वाजेपर्यंत बोलणं झालं. तुम्हाला पण बालाजी पाटील त्यांच्यासोबत शंभर टक्के
हा,
शंभर टक्के सोबत आहे. म्हणजे तुम्ही फक्त दाखवा मला आणि भूमिका
यस यस, बसा बसा
त्याची कडक भूमिका घ्या आणि संध्याकाळी मेसेज टाकायला लावा.
या निलेश बसा. हो हो या.
या रे सर्व.